संभाजी महाराज की.
नमस्कार मित्रांनो, मी आशू कुटले, तुमचं पुन्हा एकदा आपल्या Khutale Travel या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण जे गडकिल्ल्यांचे व्हिडिओ बनवलेले त्या किल्ल्यांचे आज बक्षीस वितरण आहे. तर आत्ता 6:30 झाले, तर 7 वाजता आम्ही चालू करणार बक्षीस वितरणासाठी. तर मुलं अजून येत आहेत, जमत आहेत इकडे, अर्धी मुलं आले. सगळे मुलं आल्यानंतर आम्ही चालू करू बक्षीस वितरणाला. तोपर्यंत व्हिडिओमध्ये कंटिन्यू. एक एक दोन दोन येत आहेत पब्लिकातून, पब्लिक म्हणजे लहान मुले. चला, इकडे आता पोरं जमत चाललेत असते असते. हे बघा आलेत. आता थोडा 10-15 मिनिटात चालू करतो आपण बक्षीस वितरणासाठी.
माझा विषय ऐक जरा, मग आवाज माईक असो नसो असो, मग जरा ऐका. किल्ल्यांची व्हिडिओ हा कुणी कुणी बघली? हात वरती दाखवा. कोणचं कोणचं किल्ला होतं? वरती हात करा. तो मागचा कोण आहे? त्या हाताला काय आलाय? काय नाही. सगळे एक नंबर ना.
कोणाचा किल्ला चांगला वाटला?
कोणचा किल्ला चांगला वाटतो तुम्हाला सांग. तुमच्यामध्ये ग्रुपमध्ये कोणचा किल्ला भारी आहे, चांगला? मराठी आगरी. हा महाराजांचं बोलतोय मी. मग तो मग तिथं नाही ना, त्याला साईडला ठेव. हा किल्ला दुसरा.
सो चला मित्रांनो, आता सगळे मुलं जमा झालेले आहेत. आता बक्षीस वितरण चालू करतो आपण. हे बघा, सगळे मुले जेवढे किल्ला बनवले तेवढे आलेत. थोडे 5-6 जण आलेत, पण बघूया आपण दुसऱ्यांच्या जवळ जाऊया आपण. हा, इकडे तयारी करतो आपण.
रायाला वंदन करून आपण या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. दिवाळीनिमित्त आयोजित किल्ले स्पर्धा 2025 गेली 10 वर्ष आपण आपल्या गावातील लहान मुलांसाठी, तरुणांसाठी ही स्पर्धा आयोजित करत असतो आणि दिवसेंदिवस ही स्पर्धा मोठी होत चाललेली आहे. जवळपास मागच्या वर्षी 35 ते 40 स्पर्धक होते, यावर्षी 50-55 स्पर्धक या स्पर्धेमध्ये सहभागी झाले. आणि त्यापेक्षा पण मोठी गोष्ट अशी की यावर्षी जे किल्ले बनवले होते, अगदी तोडीस तोड किल्ले बनवले होते की आम्हाला अशोक खुटले असतील आमचे, आम्ही ज्यावेळी ती स्पर्धा कव्हर करत होतो आणि किल्ले पाहण्यासाठी गेलो, त्यावेळी प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक कसा काढायचा हा एक प्रश्न आमच्यासमोर होता. कारण अतिशय मोठे मोठे किल्ले त्यांनी त्या ठिकाणी बनवले होते. त्या किल्ल्यांविषयी यावर्षी स्पर्धकांनी चांगली माहितीसुद्धा दिली, कुणाची क्रिएटिव्हिटी पण सुद्धा पाहायला मिळाली की त्या ठिकाणी अनुज फडके, ज्यानं आपली जुनी गाडी वापरून त्या ठिकाणी एक तोफ बनवली होती, त्याचं सुद्धा प्रदर्शन आपण व्हिडिओमध्ये अशोक खुटले, खुटले ट्रॅव्हल्सला पाहिलं असेल. अशाच प्रकारे जरी काय होतं, स्पर्धेत आपण सहभागी होत असताना कुठेतरी इयत्ता 10वी 11वीमध्ये गेलो की आपल्याला पंख फुटतात आणि आपण स्पर्धेमधून बाहेर पडतो. मोठ्या मुलांनी सुद्धा स्पर्धेमध्ये सहभागी व्हा, मोठे मोठे किल्ले बनवा, ज्यामुळे या स्पर्धेची उंची वाढेल. आपण लगेच बक्षीस वितरणाकडे वळणार आहोत. आपण जे स्पर्धक आता लहान आहात, अगदी मोठे झालात तर मोठे मोठे किल्ले बनवा. आज तुम्हाला एक उत्तेजनार्थ या ठिकाणी तुम्ही स्पर्धेत भाग घेता म्हणून कंपास बक्षीस भेटते. तर उद्या कदाचित तुम्हीच त्या ठिकाणी स्पर्धेचे प्रथम क्रमांकाचे मानकरी असाल. असे मोठे किल्ले बनवा. महाराजांचा इतिहास आपण जागता ठेवण्यासाठी ही स्पर्धा आहे. दिवाळी आणि या स्पर्धेचा काय संबंध? तर ज्यावेळी इतिहास तुम्ही वाचला असेल, या देशावर, या आपल्या भारतभूमीवर मुघलांची राजवट होती, त्यावेळी आपल्याला आपले सण साजरे करताना मोठा एक संकट असायचा की त्या ठिकाणी मुघल सल्तनत आपल्याला हे सण साजरे करून देत नव्हती. आणि नंतर या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये या देशाचा राजा जन्माला आला, जाणता राजा जन्माला आला, छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना आपल्या हिंदूंसाठी केली. आणि आपण गणपती असेल, दिवाळी असेल, नवरात्र उत्सव असेल, सगळे सण, होळी उत्सव असेल, मोठ्या आनंदाने साजरे करतो. आणि त्यापेक्षाही पुढे जाऊन आपल्या लोक सांगतात, आपल्या शाळेत शिकवलं जातं की आमचा राजा हा धर्मनिरपेक्ष होता, तो सगळ्या धर्मांना मानत होता, सगळ्या धर्म असे वेगळे मानत नव्हता. मात्र इतिहास असा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी जात पात मानली नाही आणि दुसऱ्या धर्माला त्रास दिला नाही. पण छत्रपती शिवाजी महाराज हे कट्टर हिंदुत्ववादी होते आणि हिंदवी स्वराज्याची त्यांनी स्थापना केली. हे आपण आता लहानपणापासूनच हे बालकांनी तुम्हाला पालथं केलं पाहिजे, म्हणून ही स्पर्धा आपण या ठिकाणी आयोजित करत आहोत. पुढच्या वर्षी आपण ज्या ठिकाणी खुटले ट्रॅव्हल्सचे सर्वेसर्वा अशोक खुटले, प्रत्येक स्पर्धा यूट्यूबवर आपली गावातील जो कोणता कार्यक्रम असेल आपण यूट्यूबवर पाहतो आणि ज्यावेळी तुम्ही मोठे व्हाल त्यावेळी ही स्पर्धा त्याच्या चॅनलवर बघाल, तुम्ही लहान लहान असाल, ही स्पर्धा तुम्हाला पाहायला मिळेल. पुढच्या वर्षी किल्ला छोटा बनवा, मोठा बनवा, किल्ला कोणता आहे ते किल्ल्याचं नाव तुम्हाला माहिती पाहिजे. त्या किल्ल्याची माहिती 4 ते 5 ओळीत माहिती सुद्धा तुम्ही सांगितली पाहिजे. मग त्यात छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव असेल, मग तो किल्ला कोणता आहे, ते छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, किंवा रायगड असेल तर राज्याभिषेक झाला, विशालगड असेल तर विशालगडाची माहिती, प्रतापगड असेल तर प्रतापगडाची माहिती, जंजिरा असेल तर जंजिऱ्याची माहिती, अशी माहिती सुद्धा आपल्याला देता आली पाहिजे. कारण आपल्या गावातील मुलं ही बोलकी झाली पाहिजे, त्या ठिकाणी स्टेजवर उभी राहून बोलली पाहिजे. हा आमचा या स्पर्धेमागचा एम आहे आणि तुम्ही सगळे बोलले पाहिजे. आता त्या ठिकाणी प्रतापगडाची प्रतिकृती उभारली होती, अगदी तंतोतंत माहिती त्याने त्या ठिकाणी दिली. भोईर त्याने, ओंकार भोईर त्याने सर्व माहिती आपल्याला प्रतापगडाची दिली. त्यानंतर आपले पोलीस पाटील यांचा सुपुत्र हर्षल खुटले, त्यांनी विशालगड उभारला होता, त्याने सुद्धा आपल्या गडाची माहिती दिली. असे बऱ्याच जणांनी गडाविषयी माहिती सुद्धा दिली. तर तुम्ही किल्ला कोणताही बनवा, म्हणजे तुम्ही मनात रायगड बांधण्याचं ठरवलं, तो रायगडसारखा झाला नाही किल्ला तरी रायगडाची माहिती तुम्हाला देता आली पाहिजे. अशी स्पर्धा पुढच्या वर्षी, कदाचित पुढच्या वर्षी स्पर्धेला आपण रक्कम सुद्धा बक्षीस ठेवू, 5,000, 3,000, 2,000, 1,000 अशी रक्कम सुद्धा बक्षीस ठेवू. मिळून किल्ले बनवा, 4-5 ग्रुपनी किल्ले बनवा, मोठे किल्ले बनवा आणि स्पर्धेत सहभागी व्हा. आपण लगेच या किल्ले स्पर्धेला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी एकदा आपण आई नंदादेवीचं, मारुती रायाचं स्मरण करूया आणि या बक्षीस वितरण सोहळ्याला सुरुवात करूया. आई नंदादेवी माते की जय, बजरंग बली की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, आई जिजाऊ माते की जय, जय भवानी, जय भवानी, जय श्रीराम. आपल्या गावचे हरिभक्त परायण राजेश महाराज उदार या ठिकाणी वेळात वेळ काढून उपस्थित आहेत. आपण सर्व स्पर्धकांनी त्यांच्या टाळ्या वाजवून शब्दसुमनाने त्यांचं स्वागत करूया. दिलीप कपूर खुटले यांचं सुद्धा टाळ्या वाजवून स्वागत करूया. आपले बालगोपाळ हरिपाठ मंडळाचे सदस्य आणि आपल्या गावच्या युवा स्पोर्ट्स नांदगावचे वेगवान गोलंदाज, जे रायगड प्रीमियर लीगला खेळतात आणि व्यावसायिक क्रिकेट खेळतात, अगदी या रायगडमध्ये सगळीकडे खेळण्यासाठी जातात, आपल्या गावाचा अभिमान आहे, त्यांचं सुद्धा मयूर फडके यांचं आपण टाळ्यांनी स्वागत करू.
तसेच बालगोपाळ हरिपाठ मंडळाचे सदस्य निहार खुटले यांच्या ठिकाणी टाळ्या वाजवून स्वागत करूया निहार खुटले. तसेच आपल्या ग्रामपंचायत नांदगावमध्ये कार्यरत असणारे आणि आमचे बाळगोपाळ हरिपाठ मंडळाचे सदस्य कुणाल फडके यांचं स्वागत करूया. आमच्या बाळगोपाळ हरिपाठ मंडळाचे मृदुंगमणी, म्हणजे अगदी कीर्तन असो, भजन असो, हरिपाठ असो, त्यांचा हात मृदुंगावर पडला की अंगात नाच येतो, असे आमचे वादक कुमार ऋषिकेश कुठले यांचं. तसेच सामाजिक कार्यकर्ते श्री जगदीश भोईर यांचं आपण टाळ्यांनी स्वागत करूया. आपल्या आपल्या आयोजनामध्ये, आपला कोणताही आयोजन असो, मग ते नवरात्रीचा फॅन्सी ड्रेस असो नाही किल्ले स्पर्धा असो, प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित असणारे, म्हणजे महाशिवरात्रीला सुद्धा या ठिकाणी सूरज फडके यांचं आपण टाळ्यांनी स्वागत करूया. आणि या स्पर्धेला बक्षीस वितरण करून पाहणारे आपले ऋषिकेश भगत, संजोग कुटले आणि वेदांत कुटले यांचं सुद्धा आपण टाळ्यांनी स्वागत करूया. आणि आता एक गोष्ट, आपण गावात जेवढे कार्यक्रम करतो, मग आपली सप्त्याची दिंडी असू द्या, आपला नवरात्र उत्सवातील कार्यक्रम असू द्या, पिठोरी अमावस्येचा कार्यक्रम असू द्या, आपली किल्ले स्पर्धा असू द्या, शिवजयंती असू द्या, प्रत्येक कार्यक्रम ज्यांच्या मार्फत कव्हर केला जातो आणि खुटले पाटील खुटले ट्रॅव्हल्स या यूट्यूब चॅनलवर आपल्याला जसा आहे तसा कार्यक्रम जेव्हा आपल्या मन करेल तेव्हा पाहायला मिळतो. अशा आपल्या गावचे उत्कृष्ट फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर आणि खुटले ट्रॅव्हल्सचे सर्वे सर्वा श्री अशोक खुटले यांचं या ठिकाणी या स्पर्धेच्या अनुषंगाने आपण स्वागत करणार आहोत. मी हरिभक्तपरायण राजेश महाराज उदार यांना विनंती करतो की शाल आणि श्रीफल देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया. खूप मोठं काम आहे की आपली लहान लहान मुलं, स्पर्धा छोटी दिसत असली, लहान मुलांची असली तरी ही स्पर्धा त्या दिवशी जवळपास 3 तास पूर्ण गावात पायी फिरून ही स्पर्धा कव्हर केली. त्यांचं नक्कीच या ठिकाणी बाळगोपाळ हरिपाठ मंडळ नांदगाव आणि उपस्थित सर्व स्पर्धकांच्या वतीनं या ठिकाणी शाल श्रीफल देऊन स्वागत केले जाते. आता आपण गावामध्ये बऱ्याच स्पर्धा, म्हणजे यावर्षी तुम्हाला सांगतो की जे कार्यक्रम आपण आयोजित करत असतो त्या कार्यक्रमाला कुठेतरी काही लोकांचा विरोध सुद्धा असतो, मग पुढे चर्चा होते, बऱ्याच गोष्टी होतात. तर यावर्षी असा विचार केला होता की नवरात्री फॅन्सी ड्रेस सुद्धा आयोजित करायचा नाही, वेशभूषेचा कार्यक्रम आयोजित नाही करायचा, जाऊ द्या, तर काही लोकांना त्या गोष्टीचा त्रास होतो. तर नको करूया. मात्र तेव्हा सुद्धा गावातून जे स्पर्धक दरवर्षी इच्छुक असतात त्यांचे जवळपास 15-20 त्यांच्या आईवडिलांचे कॉल आले की यावर्षी स्पर्धा आहे की नाही. मग ती स्पर्धा सुद्धा आपण त्या ठिकाणी आयोजित केली आणि चांगला रिस्पॉन्स मिळाला. त्या दिवशी चांगला जनसमुदाय त्या ठिकाणी मंदिरात उपस्थित होता. त्यानंतर या स्पर्धेचं सुद्धा असंच वाटत होतं की यावर्षी नको करूया. मात्र माझ्या नकळत घरात मला घरातून समजलं की 20 स्पर्धकांची नावं त्या ठिकाणी किल्ले स्पर्धेसाठी आलेली आहेत. आणि जर आपल्या गावातील लहान मुलं एवढी इच्छुक असतील तर आपण ही स्पर्धा दरवर्षी केलीच पाहिजे. गेली 10 वर्ष आपण ही स्पर्धा करतोय, मग कुणी निंदा कुणी वंदा, आपण हे कार्यक्रम करत राहणार आणि पुढेही असेच चालू होणार. तुम्ही फक्त स्पर्धेमध्ये भाग घेत राहा आणि ही स्पर्धा अशीच मोठी करत राहा. आपण लगेचच बक्षीस वितरणाकडे वळणार आहोत. अशोक कुटले आणि मी आम्ही दोघं जेव्हा या स्पर्धेला प्रत्येक किल्ले पाहण्यासाठी फिरत होतो तेव्हा यावर्षी एक अनुभव आला की मुलांनी चांगली तयारी केली होती. खूप किल्ले म्हणजे अगदी पाहण्यासारखे होते. तर आपण प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे 3 पारितोषिक देणार आहोत प्रथम 3 किल्ल्यांना. आणि 4 किल्ले असे होते की ते सुद्धा तोडीस तोड होते, थोडे कुठेतरी मागे पडले तर त्यांना 4 उत्तेजनार्थ बक्षीस असणार आहेत. आणि बाकी जे स्पर्धक आहेत ज्यांनी भाग घेतला या स्पर्धेमध्ये त्या सर्वांना आपण शालेय वस्तू भेट देणार आहोत. म्हणजे कुणाला बक्षीस मिळणार नाही असं नाही, प्रत्येकाला बक्षीस मिळणार आहे. आदिनाथ संदीप तांबे, मी मयूर फडके विनंती करतो.
हे इकडे.
हनुमान बडे. मुरुड जंजिरा किल्ला.
नाही.
टाळ्या वाजवा सर्वांनी. कुमार निसार हुसेन शेख यांनी सुद्धा किल्ला बनवला होता. शिवनेरी. करतोय त्या ठिकाणी ट्रॉफीज आहेत, बक्षीस आहेत. तर आपल्या गावचे सरपंच श्री मनोहर काशीनाथ भोई व गोमाता को फाउंडर, गोमाता ऑर्गनायझेशन को फाउंडर श्री मिथुन आनंद शेतकंदे यांच्यामार्फत हा सर्व बक्षिसांचा खर्च करण्यात आलेला आहे. त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवूया.
तर त्या ठिकाणी पाणी, जंजिरा किल्ल्याच्या बाजूला पाणी सोडून त्यामध्ये होड्या सुद्धा दाखवल्या होत्या. कुमार अर्णव अश्विन फडके. अर्णव अश्विन फडके.
जय शिवाजी, जय भवानी.
कुमार
हो, आलो, आलो.
सोबतच कुमार कल्पक योगेश मस्कर. कुमार आयांश प्रशांत भगत.
मंथन संदीप फडके, छोटा बाळ आलेला आहे.
हे मी घेऊन जातो. या पोरांचं देतो.
कुमार विहान रोशन गायकर. मनोज गायकर. पुढील बक्षीस. कुमार युग मंगेश गायकर अँड टीम यांच्यासाठी किती जण आले?
हे नाव काय?
पूर्ण, पूर्ण. जोरात आवाज आला पाहिजे.
अमन योगेश कुलाबकर. मंगेश गायकर. विहान सचिन शेळके. वेदांत दिलीप फडके.
प्रत्येक
दे दे.
कुमार ऋग्वेद उमेश पाटील.
ऋग्वेद. यजुर्वेद.
कुमार देवांश जितेंद्र भगत.
पाटील आहे.
दोघं भाऊ आहेत ते, दोघंही. तृतीय क्रमांक कोण असेल? सस्पेन्स. ज्यानं पाण्यातील किल्ला बनवला होता, नल युद्ध. तो स्पर्धक तिथं उपस्थित नव्हता, ज्यावेळी आम्ही किल्ला पाहायला गेलो, त्याचा मोठा भाऊ होता. कुमार संस्कार खुटले. संस्कार संतोष खुटले.
तालिया.
कोण असेल? ज्याने किल्ला बनवला होता, तुम्ही व्हिडिओ पाहिली, त्या व्हिडिओमध्ये पाहिला असेल, एक मोठा किल्ला, त्या किल्ल्यावर ती प्रतिकृती जशी जशी बनवली, जेवढी मंदिरं त्या किल्ल्यावर होती, ती सगळी मंदिरं सुद्धा बनवली होती. कोणता बुरुज आणि अतिशय माहिती सुद्धा सुंदर दिली. तो कुमार हर्षल विजय कुटले या स्पर्धेचा
उर्वशी ये.
याचं आणि त्यांच्या पूर्ण फॅमिलीने मिळून बनवलेला तो किल्ला अतिशय सुंदर.
इकडे बघा, इकडे बघा.
क्रमांकाचा मानकरी, ज्यानं मागच्या वर्षी सुद्धा किल्ला बनवला होता, मात्र त्या स्पर्धेमध्ये त्याचं नाव नव्हतं आणि मागच्या वर्षी सुद्धा त्याचा प्रथम क्रमांकाचाच किल्ला होता, मात्र तो स्पर्धेत सहभागी होऊ शकला नाही. कदाचित त्याच्यापर्यंत स्पर्धेची माहिती पोहोचली नव्हती. मात्र यावर्षी आवर्जून नाव त्या ठिकाणी समाविष्ट करण्यात आलं आणि अतिशय सुंदर किल्ला, या स्पर्धेची उंची वाढवणारा किल्ला प्रतापगड त्या ठिकाणी बनवला गेला. त्या प्रतापगडावरील प्रत्येक बुरुजाची माहिती, प्रत्येक ठिकाणाची, प्रत्येक मंदिराची माहिती, त्याचा इतिहास सविस्तर त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला बोलून दाखवला आणि या स्पर्धेचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय तो, ज्याने प्रतापगड किल्ला बनवला होता, तो ओमकार मारुती भोईर या स्पर्धेचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय.
मध्ये घे त्याला.
स्पर्धेचा प्रथम क्रमांकाचा मानकरी. छत्रपती शिवाजी महाराज की जय! संभाजी महाराज की जय! भवानी. स्पर्धेमध्ये भाग घेत राहा आणि आपल्या आजूबाजूच्या परिसरातील गावांना दिसू द्या की नांदगावमध्ये कशा प्रकारे कार्यक्रम साजरे होतात आणि आपलं पाहून त्यांनी अनुकरण करावं. अशी स्पर्धा, प्रत्येक स्पर्धा आपली झाली पाहिजे. पुन्हा एकदा सर्व स्पर्धकांसाठी एकदा टाळ्या वाजवतो. आणि आता सर्व मान्यवरांसोबत आपला एक ग्रुप फोटो होईल, एक छोटी व्हिडिओ होईल आणि मग आपण सर्वांनी जेवण्यासाठी आपापल्या घरी जायचं. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, आई नंदादेवी माते की, बजरंगबली की, हिंदू धर्म की, गो माते की.
सो चला मित्रांनो, फायनली आमचा बक्षीस वितरण झालेलं आहे. प्रत्येक मुलांचा 40 ते 50 मुलांचं बक्षीस वितरण केलेलं आहे आणि अर्धी मुले आले नाहीत, त्यांचा आम्ही नंतर देऊ. तर मस्तच वाटले किल्ले बघून यावर्षी पण. पुढच्या वर्षी बघूया आता नेक्स्ट बक्षीस चांगलेच मोठे मोठे देऊ आपण. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.